अतिशय वेगाने विस्तारित असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या आम्ही घेऊन आलोय श्री गजाननगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉट प्रकल्प एक गुंठ्यापासून आजूबाजूला गजानन नगर मध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक युक्त गजानन नगर मध्ये आले आपल्या पत्ताचा प्लॉट बुक करा पत्ता गजानन नगर जुन्या कासेगाव रस्ता गजानन महाराज मठालगत पंढरपूर संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एल पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा आगामी विधानसभा निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट सतरा गावातील विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी या बाबत विचार विनिमय करण्यासाठी समर्थकांची मते जाणून घेण्यासाठी सरकुल येथे आयोजित बैठकीस मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले असून मोठ्या संख्येने विठ्ठल परिवारातील आजी माजी संचालक जिल्हा परिषद सदस्य ग्रामपंचायत सदस्य पंचायत समिती सदस्य तसेच ग्रामस्थ सभासद उपस्थित असल्याचे दिसून आले या बैठकीत बोलताना पहा काय म्हणाले युवक नेते भगीरथ बालके मीटिंग त्या ठिकाणी एकत्रित परिवाराची होती यापूर्वीच्या अगोदरपासून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगतोय सहकार शिरोबणीच्या निवडणुकीपासून की आमचं त्याचवेळी एकत्रितपणे सगळ्या गोष्टी वडीलधाऱ्यांना प्रमुखांना घेऊन झाल्या होत्या की परिवारातला कोणीही सदस्य निवडणुकीला सामोरं जात असताना परिवाराने पक्ष पार्टीचे त्या ठिकाणी जोडे बाजूला ठेवून परिवारातल्या उभं राहणाऱ्या त्या सदस्याच्या त्या ठिकाणी उभं राहायचं लोकसभेच्या केलेल्या कामाच्या जोरावर महाविकास आघाडीकडं त्या ठिकाणी उमेदवारी मागतोय आणि महाविकास आघाडी देखील सकारात्मकपणे माझा त्या दरम्यान विचारच त्या दरम्यान करेल यामध्ये माझ्या त्या बाबतीत परिवार आज आज पंढरपूर मोळ मतदारसंघांची आज ही मिटिंग त्या ठिकाणी आयोजित केली होती त्या मिटिंगच्या दरम्यान गावातल्या काही प्रमुख पदाधिकारी संचालक मंडळातल्या सहकार्याने त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की आम्ही सांगितल्या पद्धतीनं निवडणुकीला पळून येणाऱ्या निवडून येणाऱ्या आमदारांना आम्ही मताधिक्य द्यायचं आणि मात्र त्यांनी जर परिवाराच्या सदस्यांची सहकार्यांची तुम्ही जो प्रश्न मागाशी विचारला की निधीच्या बाबतीत निधीच्या देण्याच्या बाबतीत आमचं म्हणणं नाही पण या मोहळ मतदारसंघाची जर आकडेवारी माझ्याकडे असलेल्या प्राप्त परिस्थितीनुसार मी तुम्हाला सांगू शकतो की सध्याचे विद्यमान आमदार हे साधारणतः सतरा हजाराहून अधिक मतानं निवडून आलेले आहेत त्या सतरा हजारातले सात हजार मताधिक्य या सतरा गावांनी दिलेले आहेत सात हजार संपूर्ण मोहोळ तालुक्याने मतदान दिलेलं आहे म्हणजे एकूण झाले चौदा हजार आणि वरचे तीन साडेतीन चार हजार हे वडाळा परिसरातल्या उत्तरमधले दिलेले आहेत म्हणजे जेवढं मोहळचा वाटा मताधिक्याच्यात आहे तितका या सतरा गावाचा मताधिक्याचा वाटा आहे त्यामुळं निधीच्या बाबतीत आमच्या सतरा गावांच्या इथल्या प्रमुखांचा वडीलधाऱ्यांचा सरपंच असतील प्रमुख पदाधिकाऱ्याला दे देखील त्या ठिकाणी विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधींनी निधी द्यायला पाहिजे होता परंतु काही गावातून आमच्याकडं त्या ठिकाणी तक्रारी आल्या की निधीच्या बाबतीत दुजाभाव करताना त्या ठिकाणी दिसून आल्या हे होऊ नये यासाठी विठ्ठल परिवाराची या ठिकाणी एकत्रितपणे कारण देखील वडीलधाऱ्यांनी सांगितलं आम्ही ज्यावेळी एखाद्याला मदत करा म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी तितक्याच पोटतिडकीनं पळून आशीर्वाद दिल्यानंतर भविष्यकाळात आमची देखील जबाबदारी त्या गावातल्या प्रमुखाला गावाला त्या ठिकाणी जर निधी नाही दिला तर आजपर्यंत आम्ही गप्प बसलो आहे पण इथून पुढच्या काळात आम्ही त्या ठिकाणी अजिबात बिलकुल त्या लोकप्रतिनिधीला देखील समोर बोलवून सांगणार आहे की गप्प बसणार नाही आमच्या भागातल्याला कारण जेवढं मोहळ तालुक्यानं मताधिके दिलं आहे तेवढी आमचे जर सतरा गावाचे लोक मताधिके देत असतील तर निधीच्या बाबतीत देखील आमचा वाटा असणं सहभाग आहे तो कोणाला द्या काय द्या म्हणण्यापेक्षा आमच्या गावातल्या त्या प्रमुख पदाधिकाऱ्याला काम करणाऱ्या दोन दोन हजार एकोणीसला भारत नानाने राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली सध्याच्या विद्यमान आमदारांनी देखील राष्ट्रवादीतून लढून निवडणूक लढवली त्यामुळे सतरा गावातल्या कुणी पदाधिकाऱ्यांनी मदत केली काय केली लोकप्रतिनिधी देखील गावोगाव येऊन सांगतील कुणाला द्या काय करा म्हणण्यापेक्षा कुणी मदत केली याची त्या ठिकाणी जाण ठेवणं देखील लोकप्रतिनिधीची गरज असते निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधी हा सगळ्या मतदारसंघाचा असतो या मताशी देखील आम्ही सहमत आहे पण निवडणुकीला तिथंपर्यंत तुम्हाला ज्यांनी पोचवलं त्यांना देखील विश्वासात घेणं इतकंच लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते ती जबाबदारी त्यांनी पार पाडावी यासाठी परिवाराची एकत्रितपणे ही झालेली मिटिंग होती आणि परिवारातल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलेलं आहे एकजुटीनं कारण मी पंढरपूर मंगळडा विधानसभेची येणारी निवडणूक त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे मी उमेदवारी मागतोय महाविकास आघाडीतले सगळे आदरणीय नेते मंडळी देखील माझा विचार करतील आणि हा परिवार पक्ष पार्टी गटातटाच्या पलीकडे जाऊन आम्ही एकत्रितपणे एकसंगपणे परिवारातले नेते मंडळी माझ्या पाठीमाग आहेत हे त्यांनी ते त्यांच्या वक्तव्यातून उपस्थितीतून आणि अनेक अने गावातल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीतून आज दिसून आले निर्णय आपल्या सगळ्या परिवाराचा प्रमुख एक मागणी आहे विठ्ठल परिवाराची की परिवारात आज दोन हजार नऊ ते दोन हजार वीस हे अकरा वर्ष भारत नानांच्या रूपानं परिवाराचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होता हा मतदारसंघ चार मतदारसंघात विभागला पंढरपूर मंगळवेडा जे नाना प्रतिनिधित्व दोन हजार नऊ ते वीस अकरा वर्ष त्या ठिकाणी काळ करत होते प्रतिनिधित्व करत होते मोल जोल जोल जो ही सतरा गावं मूळ मतदारसंघाला बेचाळीस गावं माडा मतदारसंघाला आणि जवळजवळ पंधरा गावं सांगोला मतदारसंघाला जोडलेली असताना देखील ह्या जवळजवळ या गावात कुठेही अडचण आली तर नानांच्याकडे इथले वडीलधारी प्रमुख हक्काने त्या गोष्टी अडचणी सांगत होते आणि त्या नानांनी देखील कधी मतदारसंघाच्या बाहेर आहेत माझी माझी माणसं आहेत म्हणून सोडवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती पण नानांच्या दुखद त्या ठिकाणी जाण्यानंतर जी विधानसभेच्या निमित्तानं जी पोकळी निर्माण झाली आहे आज परिवारातला प्रत्येक व्यक्ती भलेही सतरा गावं म माड्यातली बेचाळीस गावं आणि सांगोला मतदारसंघातली पंधरा गावं जरी मतदान करायला त्या ठिकाणी प्रत्यक्ष नसली तरी या गावातल्या प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांनी पडेलची जबाबदारी पाठीवरती घेऊन त्या ठिकाणी त्या मतदारसंघात काम केलेलं आहे आणि आपल्या परिवारातला आमदार करण्याची भूमिका त्या दरम्यान पार पडलेली आहे त्यांची ती भूमिका त्यांच्या पाठबळातून आशीर्वादातून त्या ठिकाणी दिसून येते आणि म्हणून त्यासाठी त्या लोकांच्यासाठी काम करण्याच्यासाठी मी आशीर्वाद आहे आणि इथली उपस्थिती आणि या तिन्ही मतदारसंघात विठ्ठल परिवारानं ठरवेल तोच येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार त्या ठिकाणी ठरवण्याची ताकद या परिवाराच्या शक्तीत ताकदीत आहे आणि हे त्यांच्या उपस्थितीतून त्यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी दिसून आले ज्या पद्धतीनं सतरा गावानं विद्यमान आमदार निधी आमदारांना मतदेख देण्याचा प्रयत्न करण्यात आला त्या पद्धतीनं विद्यमान आमदारांनी विकास कामं करून त्या मतदारांचं ऋण विकास त्यांच्यातून होण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही इथले गावच्या आहात तुमच्या गावचा जो विकास असेल किंवा विकास निधी असेल किंवा तुमच्या आसपासचे जी गाव असतील जे सतरा गाव प्रमुख असतील ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं मतदेखी या गावांनी दिलं त्या पद्धतीने विकास कामं करून विद्यमान आमदारांनी होण्याचा प्रयत्न केलाय का कसं आहे लोकप्रतिनिधींनी निवडणुकीचं मत मागताना जसं गावातल्या प्रमुखाला सगळ्याला बोलवून आशीर्वाद मागता तसं निधी मागताना देखील त्या वडीलधाऱ्या प्रमुखाला बोलवून निधी देण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी केलं पाहिजे काय गावात तो प्रकार काय गावात झाला आहे काय गावात त्या ठिकाणी निधीच्या बाबतीत पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्याला दुजाभावाची वागणूक झाली आहे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आंबे ग्रामपंचायतच्या बाबतीत अनेक आमचे सरपंच प्रमुख पदाधिकारी येऊन आम्हाच्याकडं त्या ठिकाणी तक्रारी केल्या काही ठराविक लोकांच्या सांगण्यावर जर दुजाबाबत असेल तर नक्कीच तो चुकीचा आहे येणाऱ्या काळात त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे मी मागतो ती उमेदवारी आणि त्या दरम्यानच्या उमेदवारी फिक्स झाल्यानंतर परिवाराची आजपर्यंत कोणतीही भूमिका आणि निर्णय घेत असताना आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्याला वडीलधाऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कोणतीही भूमिका त्या दरम्यान घेतलेली नाही आणि त्या बाबतीत तो सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊनच येणाऱ्या काळात त्याबद्दलचा निर्णय होईल नाही आज मोहोळ मतदारसंघातल्या सतरा गावाची आज त्या ठिकाणी मिटिंग आहे उद्या सकाळी दहा वाजता माडा मतदारसंघातल्या बेचाळीस गावांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची मिटिंग त्या ठिकाणी बोलवलेली आहे आणि प्रमुख वडीलधारी पदाधिकारी काय सांगतात ते काय बोलतात त्यांचं काय म्हणणं आहे हे विचारात विश्वासात घेतल्याशिवाय त्यावर आम्हाला कोणती प्रतिक्रिया आता त्या ठिकाणी देणं संयुक्तिक वाटत नाही त्यामुळे उद्या सगळ्या चर्चा त्यांचं काय म्हणणं आहे त्या बाबतीतल्या आमच्या वडीलधाऱ्यांची प्रमुखांची काय भूमिका आहे हे सगळ्यांच्या विश्वासात ऐकून घेतल्यानंतरच भविष्यकाळात त्या ठिकाणचा परिवाराचा एकत्रितपणे त्या ठिकाणी निर्णय होईल कुठला ते चित्र स्पष्ट झाल्याशिवाय येणाऱ्या निवडणुका पक्षीय पार्टीय त्या सगळ्या गोष्टी चित्र स्पष्ट झाल्याशिवाय कुणी कुणाला रानमुकळं सोडलं काय सोडलं हे येणाऱ्या काळात त्या ठिकाणी लोकांनाही कळेल त्यामुळं आत्ता त्या बाबतीत कुणी काय आवाहन केलं जरी असेल तरी आम्ही कुठल्याही वैयक्तिक निर्णय ना आदरणीय भारतनानानी स्वतः मी प्रमुख म्हणून कधीच त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही आपल्यासोबत काम करणारा वडीलधारी प्रमुख पदाधिकारी तितकाच त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे तो सांगेल तोच आदेश शीरसावंत मानून त्या ठिकाणी आम्ही काम करत आलेलो आहे त्यामुळे वैयक्तिक आमचा निर्णय कोणताही असणार नाही प्रमुख पदाधिकारी वडीलधारी सांगतील तोच आमचा भविष्य काळातला निर्णय असेल विठ्ठल परिवारला भविष्यात दोन आमदार पाहायला मिळतील पंढरपूर मंगळवेडामधून आणि माडामधून कशाचा विठ्ठल परिवाराला दोन आमदार पाहायला मिळतील का परिवारातला आणखी आमच्या चौघापैकी आणखी कोण जर निवडणूक लढवलं असेल तर नक्की दोन आमदार त्या ठिकाणी बघायला मिळतील आरोप नाही काय ठिकाणी तक्रारी असतील त्यांच्या समज गैरसमज असतील आणि भूमिका बरं आम्ही मताधिक्य देतोय आम्ही त्या ठिकाणी आशीर्वाद रूपी मतदान देतोय म्हणल्यानंतर निधीच्या बाबतीत देखील आमचं मागणं बांधणं हे चुकीचं असूच शकत नाही आज जेवढं मोळ मतदारसंघाने मताधिक्य दिलं आहे तेवढंच सतरा गावाच्या चाळीस हजार असणाऱ्या मतदानाच्या लोकसंख्येतून जर मताधिक्य तितकंच एका तालुक्या एवढं जर मताधिक्य देत असतील तर ते त्यांचं ते भांडणं बोलणं हे चुकीचं नाही त्याबाबतीत निर्णय स्पष्ट झाल्यानंतर येणाऱ्या काळात निवडणुकीचं राजकीय आघाडींचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर कुणाला मदत करायची काय मदत करायची हे वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे आज त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आहे याच्या बाबतीत एखाद्या बाबतीत कोणाच्या बाबतीत चूक झाली असेल काय झाले असेल तर येणाऱ्या काळात ज्याला आम्ही मदत करणार आहे त्यांच्यापुढे या सगळ्या गोष्टी मांडून बोलून आणि विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे